भीमराव धोंडे यांनी शिरूर शहरात काढलेल्या प्रचार फेरीस उत्स्फूर्त प्रतिसाद. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांनी शिरूर शहरात काढलेल्या प्रचार फेरीस शिरूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. शिरूर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन भीमराव धोंडे यांच्या हस्ते झाले. तसेच ठिकठिकाणी तोफा वाजवून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य रामराव खेडकर, मधुकर ढाकणे, रामदास बडे, सरपंच ज्ञानदेव केदार, महाराष्ट्र महारुद्र खेडकर, सरपंच भागवत ढाकणे, किशोर खोले, युवराज सोनवणे, इंजिनियर बडे, भगवान ढाकणे, शामभाऊ महारणवार, प्रकाश बडे, मधुकर जायभाय, अशोकराव सव्वाशे, दत्तू जायभाय, डोंगर पाटील, अभिलाष गाडेकर व इतर उपस्थित होते. प्रारंभी शिरूर शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. जागृत देवस्थान, कालिका मंदिर, सिद्धेश्वर देवस्थान येथे दर्शन घेतले. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी मतदारसंघातील शिरूर तालुक्यात दौरा केलाय. संपूर्ण शिरूर तालुक्यात शिट्टीचाच आवाज आहे, असे सर्वसामान्य मतदारांमधून बोलल्या जात आहे. यावेळी अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलंय की मी 20 वर्ष विधानसभा सदस्य असताना प्रचंड प्रमाणात विकास कामे केली आहेत. मी कधीही जात पात मानली नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकास कामे केली आहेत. मतदारांनी आपापसातील मतभेद विसरून माझ्यासाठी काम करा. तसेच माझे निवडणूक चिन्ह शिट्टी आहे. 20 तारखेला शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचं आवाहन भीमराव धोंडे यांनी केलंय. या प्रसंगी विविध ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य रामदास बडे, रामराव खेडकर, मधुकर ढाकणे व इतरांची भाषणे झाले. बावी येथे झालेल्या कार्यक्रमात विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार देविदास जायभाय यांनी माजी आमदार धोंडे यांना जाहीर पाठिंबा दिला व शिट्टी या चिन्हाचा मतदान करण्याचं आवाहन जायभाय यांनी केलंय.
लोकांचे तर सारखे फोन यायचे की उभा राहावं लागेल, उभा राहावं लागेल. रोज 100-200 फोन यायचे. आणि मग मी असा विचार केला, लोकांचा आग्रह आहे आणि आम्ही पण जसं तुम्हाला असं वाटतं की बदला घ्यायला पाहिजे, आम्ही बी बोंबलत 4-4 महिने फिरलोत ना. आम्ही बी 4 महिने मार्च एप्रिल पासून प्रीतमताईचा प्रचार, प्रीतमताईला उमेदवारी मिळेल हे हा हेतू ठेवून इकडे बीड, केज, अंबाजोगाईला पण गेलो. आज पण त्यांना पक्षाने दिलं नाही, पंकजाताईला दिलं. ठीक आहे, कोणाला दिलं तरी आमचं काही ऑब्जेक्शन नव्हतं आणि पुन्हा लोकांचं ऑब्जेक्शन नव्हतं. परंतु त्या या निवडणुकीमध्ये काही लोकांनी, जसं माझ्या 19च्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर राहून घड्याळ चालले, घड्याळ त्यांनी केलं.
माझ्या बरोबर त्या उमेदवारांनी आता कमळावले आणि आता ते ताईबरोबर राहून तुतारी फुकली त्यांनी, त्यांचं काम केलं, तिकीट त्यांना मिळालं. मग आता तुम्हाला जसं दुःख तसं आम्हाला पण भरपूर दुःख आहे. आम्हाला त्रास झाला, मानसिक त्रास झाला, आर्थिक बी त्रास झाला. पण आता कसं आपण कोणीतरी उल्लेख केला होता त्यांनी या दादांनी की महाभारतामध्ये भीम एक व्यक्ती आहे आणि भीमाला कधी माघार घ्यायची सवय नाही, लढाऊ माणूस आहे ना. आई बापाने ते नाव हेतू विचार करून ठेवलं असेल, आई बापाला माहित असतं की ह्याचं काय नाव ठेवायचं. त्यांनी माझं सुनील अनिल काय नाही ठेवलं, भीमराव ठेवलं. आणि नक्कीच त्याचा माझ्या त्या नावाचा मला जीवनात मग मी पहिल्यांदा झालो. शाळेत मला लोक म्हणायचे, अरे भीम आला भीम. महाभारताच्या लहानपणी कथा ऐकलेल्या होत्या, भीम कसा होता, किती गदा फिरवायचा, कुस्ती कसा करायचा, नाही का. तर मग ते आपल्या अंगात येतं. त्यामुळं मी व्यायाम कुस्ती वगैरे माझं सगळं झालं. मग थोडी ती वृत्ती येते माणसाच्या अंगामध्ये की चला लढूया. मग आता सगळ्यांच्या विश्वासावर, ज्यांना ज्यांना असं वाटतं की ताई हरल्यामुळे आपला अपमान झाला आहे, त्या सर्वांच्या विश्वासावर ही विधानसभेची निवडणूक आपण लढवत आहोत. आपलं चिन्ह शिट्टी आहे. शिट्टी सुद्धा भरपूर वाजत असते, लहानपणापासून शिट्टी आपण वाजवत असतो. काही हाताने शिट्ट्या वाजवतात, काही जिभेने शिट्ट्या वाजवतात. तर त्यामुळं आपल्याला शिट्टी माहिती आहे. मी जास्त लांबवत नाही आपल्या सर्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.